लोकांचा समावेश या ठिकाणी झालेला आहे. कशासाठी आले? माझा अधिकार ह्या शरीरावर लावतो, माझा अधिकार ह्याच्यावर चालवतो, असं तो काही म्हणत भांडत आले. धर्म कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः. काही चांगल्या मार्गाने आत शिरतात, वाईट मार्गाने आत शिरतात. चांगल्या मार्गाने आत शिरणारे सगळे देवता लोक. वाईट मार्गाने म्हणजे कान वगैरे इत्यादिकांच्या द्वारे आत प्रविष्ट करणार, प्रविष्ट होणारे लोक. म्हणून आपण कानाला कशाला लावायचं असतं तर ते वाईट मार्गाने येणारे असुर लोक आत येऊ नये म्हणून काय करताय समवेता युयुत्सवः. युद्ध करायच्या इच्छेने चांगल्या मार्गाने आलेले, काही वाईट मार्गाने आलेले असे लोक आहेत. त्यापैकी मार्गाने मामकाहा, त्यांना काय म्हणतात? मामकाहा, सगळं माझं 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 म्हणणारे असे लोक जे असतात की नाही, ते वाईट मार्गाने आत शिरलेलं. आणि दुसरे पांडवाश्चैव, पांडू स्वभाव म्हणजे पांढरा शुभ्र स्वभाव असणारे लोक पांडव, असे देवता लोक, हे दोघेही आत शिरलेले आहे. आत शिरले असताना तो धृतराष्ट्र ते आपल्या बुद्धीला विचारत आहे, हे दोघंही माझं माझं म्हणणारे लोक आणि सगळं शुद्ध स्वभावाने युक्त असणारे ते लोक दोघंही या शरीरामध्ये माझ्या राष्ट्रामध्ये जिंकल्यावर कोण जिंकले आणि कोण हरले, किंवा कुरुवत, त्या लोकांनी काय केलं हे सांग. म्हणून धृतराष्ट्राने म्हणजे धृतराष्ट्र नावाच्या जीवानी त्या बुद्धीला विचारलं. इथं काही की वरचा अर्थ सरळ आहे. धृतराष्ट्राने धर्मक्षेत्रामध्ये किंवा कुरुक्षेत्रामध्ये सगळे त्या सगळे पांडव लोक, त्यानंतर दुर्योधन इत्यादी कौरव लोक सगळे जमा झाले असताना, युद्ध करायच्या इच्छेने गेले असताना त्या लोकांनी काय केलं हे मला सांग म्हणून संजयाला धृतराष्ट्राने विचारलं. आता संजय उवाच, संजय सांगा, दृष्ट्वा तु पांडवानीकम व्यूढं दुर्योधनस्तथा तदा आचार्यमुपसंगम राजा वचनमब्रवीत. तर ह्याचा अर्थ देखील गंभीर आहेत. सगळ्या गोष्टींचा श्लोकांचा अर्थ उद्याच्या वेळी तुम्हाला निवेदन करेल. आजची सेवा देवता भगवंताच्या चरणात समर्पण. श्री कृष्णार्पणमस्तु. हरे नमः. हरे
गुरुभ्यो नमः.
हा, ठीक आहे.